मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 10 इंचाची बाही कशी कट करायची ते सांगणार आहे आणि त्यासोबतच काही बारीक बारीक टिप्स देणार आहे, जेणेकरून तुम्हाला बाही एकदम परफेक्ट कट करता येईल. आणि कॅप हाईट चुकीची घेतल्यामुळे तुमच्या मुंड्यामध्ये बगलमध्ये खूप मोठा असा चोळ येतो, फुगा येतो, त्यामुळे तुमची बाही चुकते. तर ती चुकू नये त्यासाठी काय काय करायचे आहे, कॅप हाईट किती घ्यायची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघा, इथे 10 इंचाची बाही आपल्याला कट करायची आहे. तर मी तुम्हाला बिना अस्तरची बाही कट करून दाखवणार आहे. अस्तरची बाही तर सोपी असते कट करायला, कारण की आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडावी लागते, पाव इंच बाही जोडण्यासाठी आणि पाव इंच दुमत मारण्यासाठी. तर आता मी बिना अस्तरची बाही तुम्हाला कट करून दाखवणार आहे. तर बघा, इथे 10 इंच आपल्याला मोजून घ्यायचं आहे. 10 इंच तर आपल्याला बाहीसाठी लागणार आहे कपडा आणि शिल्लक कपडा किती लागणार आहे इथे मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, बिना अस्तरची बाही असल्यावर आपण 1 इंच आतमध्ये अशी पट्टी दुमत मारत असतो. तर ही 1 इंचाची पट्टी असते. तर ही जे 1 इंचाची पट्टी आहे ती आपण डायरेक्ट दुमत मारत नाही, कारण की जेव्हा आपण तुरपाई करत असतो तेव्हा डायरेक्ट दुमत मारत नाही. पहिले आपल्याला थोडीशी पट्टी दुमत मारावी लागते. तर ही पाव इंचाची पट्टी आपल्याला दुमत पहिले मारायची आहे, नंतर 1 इंचाची पुन्हा दुमत मारायची आहे. म्हणजे इथे 1.25 इंच कपडा आपल्याला लागणार आहे. आता हा झाला 1.25 इंच आणि वरती जेव्हा आपण बाही जोडतो तिथे आपल्याला पाव इंच कपडा बाही जोडण्यासाठी लागणार आहे. तुम्हाला जितका कपडा बाही जोडण्यासाठी लागत असेल, कुणाला जास्त लागते तर त्यांनी जास्त तेवढी मार्जिन ठेवायची आहे. तर बघा, खाली 1.25 इंच आणि वरी पाव इंच अशी करून मी 1.5 इंच शिल्लक मार्जिन सोडणार आहे. म्हणजे 10 इंचाची बाही तर आपल्याला 10 इंचाची तयार बाही आणि 1.5 इंच त्यामध्ये एक्स्ट्रा कपडा घ्यावे लागणार आहे. म्हणजे 10, 11, 11.5, 11.5 इंच आपल्याला इथे मोजून घ्यायचं आहे. तर बघा, 11.5 इंचावर इथे मी मार्किंग करून घेणार आहे. तर बघा, पहिले मी तुम्हाला कपडा दाखवते मी कसा घेतलेला आहे. आपल्याला असा फोल्ड करून एक कपडा घ्यायचा आहे आणि त्यावर पुन्हा म्हणजे असे 4 पदर आपले झाले पाहिजे 2 बाह्यासाठी.
तर इथे बघा, तुम्हाला 4 पदर दिसत असतील. आता आपण हा चौकोनी कपडा टाकून घेतलेला आहे. आता 11.5 इंचावर आपण मार्किंग करून घेणार आहोत. तर बघा, बरोबर मी 11.5 इंच इथे मोजून घेतलेले आहे. आता मार्किंग करणार आहे. खालीसुद्धा आपल्याला 11.5 इंच मोजून घ्यायचा आहे आणि चौकोनी बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, आजपासून आपले व्हिडिओ रेग्युलर येणार आहे आणि तुम्हाला कुठला व्हिडिओ हवा, कुठल्या विषयावर व्हिडिओ हवा त्यासाठी तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये तसे सांगायचे आहे, त्यावर मी व्हिडिओ बनवेल.
आता इथे बाहीची लांबी आपण 11.5 इंच अशी टाकलेली आहे, पण कपडा जो आपण चौहेरी फोल्ड केला तो चौकोनी बॉक्स कितीचा तयार करायचा आहे तर मी इथे तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, हे जे ब्लाऊज आहे ते 36 साईजचं आहे. 36 साईजच्या ब्लाऊजला बाही तयार करायची आहे. तर छातीचा चौथा भागही घेऊ शकता तुम्ही घडी टाकताना, किंवा छातीचा चौथा भाग घेऊन त्यामधले अर्धा इंच कमीसुद्धा करू शकता. तर बघा, हा बॉक्स मी इथे मोजून घेणार आहे, कारण की मी ब्लाऊज संपूर्ण कट केलेला आहे, बाह्यासाठी इतका कपडा राहिलेला आहे. तर इथे भरलेला आहे 8.5 इंच, तर ही घडी झालेली आहे 8.5 इंच. तर आपल्याला 36 साईजची म्हणजे 36 साईजच्या ब्लाऊजसाठी बाही तयार करायची आहे. तर 36चा चौथा भाग येतो 9 इंच. 9 इंच आपली इथे भरत नाही आहे, तर 36चा चौथा भाग घेऊन त्यामधले खालून अर्धा इंचसुद्धा तुम्ही कमी करू शकता, म्हणजे 8.5 इंच. तर बघा इथे 8.5 इंच माझे भरलेले आहे. फक्त होणार काय की जे मार्जिन ठेवतो ती आपण अर्धा इंच कमी जास्त होऊ शकते. 9 इंच घेतला छातीचा डायरेक्ट चौथा भाग तर शिलाई मार्जिन जास्त राहते, आणि छातीचा चौथा भाग घेऊन त्यामधले अर्धा इंच कमी घेतले, 8.5 इंच घेतले तर 1 इंच शिलाई मार्जिन राहते. 1 इंच शिलाई मार्जिन ही मुंड्यामध्ये बगलमध्ये पुरेशी आहे, आपल्या बाह्यामध्ये पुरेशी आहे. ठीक आहे, तर इथे मी तुम्हाला ब्लाऊज कसे मोजायचे ते सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला कुठेच अडचण येणार नाही. तर या ब्लाऊजसाठी आपल्याला बाही तयार करायची आहे. तर असं ब्लाऊज आपण जे मोजून घेत असतो ते मोजायचे आहे. तर इथे 18 इंच आलेले आहे. 18 दुने 36 म्हणजे ही मागची साईड आहे आणि पुढची साईड 18 दुने 36, 36चा चौथा भाग बाहीच्या घडीसाठी आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यामधले अर्धा इंच कमी करायचे आहे. तर 9 इंच येते, तर त्यामधले मी अर्धा इंच कमी केले तर आपली घडी झालेली आहे 8.5 इंचाची. 9 इंच पूर्ण जर घेतले तुम्ही, छातीचा चौथा भाग जर पूर्ण घेतला तर खालून 1.5 इंच कमी करायची आहे, 1.5 इंचावर मार्किंग करायची आहे. आणि छातीचा चौथा भाग घेऊन जर अर्धा इंच कमी घेतले म्हणजे 8.5 इंच घेतले तर खालून 1 इंचावरच मार्किंग करायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, इथे छातीचा चौथा भाग घेऊन त्यामधले मी अर्धा इंच कमी घेतलेले आहे, म्हणजे 8.5 इंचावर मी ही घडी टाकलेली आहे. तर खालून मी 1 इंचावर मार्किंग करणार आहे. आता बघा 10 इंचाची बाही आहे ही, तर 10 इंचाच्या बाहीसाठी आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे 3 इंच. जेव्हा तुमच्या बाहीची लांबी ही 8, 9, 10 असेल, म्हणजे 8 असेल, 9 असेल किंवा 10 असेल तर तुम्हाला कॅप हाईट 3 इंच घ्यायची आहे. आणि त्यापेक्षा जास्त असेल 11, 12, 13 तर मग कॅप हाईट 3.5 इंच घ्यायची आहे. तुम्ही जर कॅप हाईट इथे 2.5 इंचच घेतली तर तुमच्या मुंड्यामध्ये चोळ येतो, फुगा येतो आणि तुमची बाही व्यवस्थित बसत नाही. त्यामुळे तुमची कॅप हाईट ही व्यवस्थित यायला हवी. याआधी मी माझ्या चॅनलवर चार्टसुद्धा दिलेला आहे की किती लांबी बाहीसाठी कॅप हाईट किती घ्यायची आहे, त्यामुळे तुमची कॅप हाईट व्यवस्थित येईल आणि बाहीसुद्धा व्यवस्थित येईल. तर बघा आता 10 इंचाची बाही आहे तर इथे कॅप हाईट मी 3 इंच घेणार आहे. या पद्धतीने तुम्ही बाही कट करून बघा, तुमची बाही ही परफेक्ट बसेल.
3 इंचावर इथे मी मार्किंग केलेली आहे आणि खालून 1 इंचावर उभी मार्किंग केलेली आहे, तर ती मार्किंग आपण ओढून घेणार आहोत. तर बघा, 1 इंचावर मार्किंग केलेली आहे, वरून सुद्धा आपल्याला 1 इंचावर मार्किंग करायची आहे. मग ती बाही कुठलीही असो, छोटी असो मोठी असो, वरून सुद्धा 1 इंचावर मार्किंग करायची आहे. तिथून खालच्या मार्किंगपर्यंत टेप ठेवायचा आहे आणि मध्य काढायचा आहे. तर मध्य काढत असताना काय करायचं आहे, टेपच आपल्याला असा दुमत मारून घ्यायचा आहे, जेणेकरून तुमचा मध्य हा परफेक्ट निघेल आणि तुम्हाला हिशोब करत बसण्याची गरज नाही. डायरेक्टच टेप दुमत मारून तुम्हाला मध्य मिळणार आहे. तर बघा, हा पॉईंट आपल्याला मिळालेला आहे. आता हा जो पॉईंट आहे त्याच्या दोन्ही साईडला पाव इंच आणि एक सूत म्हणजे एक काडी आपल्याला मार्किंग करायची आहे दोन्हीकडून, इकडून सुद्धा आणि या बाजूने सुद्धा. म्हणजे जी मधातली जे खोली आहे ती आपल्याला 0.75 इंच यायला हवी. तर ही खोली 0.75 इंच तुमची आली तरच तुमची बाही व्यवस्थित बसेल, नाहीतर तुमच्या बाहीमध्ये वरती सुद्धा चोळ येईल. आता आपल्याला आतमधली आणि बाहेरची दोन्ही मार्किंग मिळालेली आहे. तर बाहेरच्या साईडची जी मार्किंग आहे त्याला आपण असा आकार देऊन घेणार आहोत, बाहेरच्या साईडचा आकार देऊन घेणार आहोत. आणि आतमधले जे मार्किंग आहे त्यासाठी काय करायचे आहे, वरून जे 1 इंचावर आपण मार्किंग केलेली होती तिथून आपल्याला तिरकस लाईनमध्ये, अशी नाही, तुम्ही लक्ष द्या, अशी तिरकस लाईनमध्ये 1 इंचावर पुन्हा मार्किंग करायची आहे आणि तिथून आतमधला आकार आपल्याला द्यायचा आहे. तर हा आकार एकदम व्यवस्थित येतो. या आकारामुळे तुमच्या बाहीमध्ये कुठेही बिघाड होत नाही, कुठेही चोळ येत नाही, चुनी येत नाही. बघा मैत्रिणींनो, तुमचं ब्लाऊज कितीही व्यवस्थित शिवलेले असू द्या, कटोरीमध्ये व्यवस्थित बसलेले असू द्या, अंगामध्ये व्यवस्थित बसलेले असू द्या, आणि तुमच्या बाहीला जर चोळ येत असेल तर तुमच्या ब्लाऊजचा लुक हा पूर्णपणे बिघडतो. आता आपल्याला दंडामध्ये मोजून घ्यायची गरज नाही, असेच ब्लाऊज पीसचा दंड ठेवायचा आणि मार्किंग करून घ्यायची आहे. आणि जितकी शिलाई मार्जिन आपल्याला ठेवायची आहे, 1 ठेवायची आहे किंवा 1.5 ठेवायची आहे, ती समोर मार्किंग ओढून घ्यायची आहे. तर बघा, आता तुमच्या बाहीच्या खाली सुद्धा खूप महिलांच्या चोळ येतो. तर तो चोळ का येतो, बाहीच्या खाली असे प्लेटा पडतात बघा, तर तो चोळ का येतो ते सुद्धा मी इथे सांगणार आहे. आता तुम्ही बाहीला आकार असा देता तर असा द्यायचा नाही, त्यामुळे काय होते, तुमच्या बाहीला चोळ येते. तर इथे काय करायचं आहे, तुम्हाला पाव इंच आतमध्ये अशी मार्किंग करायची आहे आणि शिलाई मार्जिनला सुद्धा पाव इंच आतमध्ये मार्किंग करायची आहे आणि असा निमुळता आकार द्यायचा आहे. असा आकार दिल्यामुळे इथे जो चोळ निर्माण होत असतो तो चोळ निर्माण होणार नाही आणि इथे सुद्धा तुमची बाही परफेक्ट बसेल. तर तुम्ही सांगा मैत्रिणींनो, इतक्या बारीक टिप्स या आधी तुम्हाला कुणी दिल्या होत्या का? तर बघा, बाहेरच्या साईडचा आकार आपण कट करून घेणार आहोत. कट करताना सुद्धा आपल्याला सावधगिरी बाळगायची आहे. खूप वेळेस काय होते, समोरच्या साईडचा आकार हा मागच्या साईडला सुद्धा कट केला जातो. तर बघा, इथे बारीक आपण नॉट मारणार आहोत, म्हणजे कट करणार आहोत. आता समोरच्या साईडचा आकार देण्यासाठी काय करायचे आहे हे सुद्धा मी सांगणार आहे.
आता बऱ्याचदा काय होते की घाई गडबडीमध्ये ही फिटिंगची जी मार्किंग केलेली आहे तीच आपण कट करून टाकतो आणि मग लक्षात येते की आता शिलाई मार्जिन उरलेली नाही. त्यासाठी काय करायचे आहे, पहिलेच आपल्याला बाहेरची साईड हे कट करून घ्यायची आहे, आतल्या मार्किंगकडे लक्ष द्यायचं नाही. आता आपल्याला समोरच्या साईडचा आकार कट करायचा आहे. तर बऱ्याचदा काय होते मैत्रिणींनो, खूप साऱ्या मैत्रिणीकडून ही चूक होते की बघा हे जे आहे आपल्याला 2 लेअर कट करावे लागते समोरच्या साईडची, तर घाई गडबडीमध्ये चारही कट होऊन जाते, म्हणजे मागची साईड आणि समोरची साईडही कट होऊन जाते. आपल्याला समोरची साईड कट करायची असते, त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला कपडा असा सरका करायचा आहे आणि नंतरच आपल्याला बाहीचा समोरचा आकार द्यायचा आहे. त्यामुळे तुम्ही कितीही गडबडीत जरी असाल तर तुमच्या बाहीचा समोरचा आणि मागचा आकार व्यवस्थित कट केला जाईल. तर मैत्रिणींनो मला सांगा, इतक्या बारीक टिप्स तुम्हाला आजपर्यंत कुणी दिल्या का? तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि मैत्रिणींनो आजपासून आपले रेग्युलर व्हिडिओ रोज येणार आहेत, तर तुम्हाला रोज आपले व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, बेल आयकनला प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि आपल्या चॅनलवर अजूनही खूप सारे व्हिडिओ मी टाकलेले आहेत, ते व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल तर नक्कीच बघा, नक्कीच तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून खूप सारा फायदा होईल. कारण की माझ्या व्हिडिओमध्ये मी खूप बारीक बारीक टिप्स देऊन बारीक बारीक गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण ब्लाऊज किंवा बाही व्यवस्थित कट करता येईल. ब्लाऊज संबंधी मी कुठेही मागे काहीच ठेवलेले नाही. तर माझे आधीचे व्हिडिओ जाऊन बघा आणि आत्ताचे व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.